वाट तुझी पाहतेय अखेर तू पण मला फसवलंच ना? इतरांच्या प्रमाणे तूही माझं स्वप्न कळ्यांना त्यांचा बहर येण्यापूर्वीच खुडण्याचे पातक केलंस ना? तू या प्रीतीच्या खेळात मला पराजित करून जिंकलाही असशील, पण यात माझे काय होईल? याचा साधा विचार तरी केलास का? काय हक्क होता तुला माझ्या निष्पाप भावनेशी खेळण्याचा? अलीकडे तुझ्या प्रेमासाठी तडफताना मला खूप एकांत मिळतोय. त्यावेळी मी तुझ्या अर्धांगिनीचा विचार करत असते. मला काय हवंय याचा विचार करून तरी काय उपयोग म्हणा. जे हवं ते केव्हाचाच परकं झालंय. या एकांतात तुझा सहवास, तुझी साथ हवी होती, पण ती माझ्या भाग्यात नव्हती. हा एकांत जेव्हा मनामध्ये सल निर्माण करतो तेव्हा माझी नजर तुला शोधत असते, पण तू कसा मिळणार? तू तर कुण्या दुसऱ्याच्या नजरेची अमानत बनलास ना? तुझ्या विरहात या रात्री काळरात्री बनून खायला उठतात, तर दिवस प्रेम या मोहमाया शब्दाच्या नावाने बोटे मोडण्यात जातो. माझा प्रेम या शब्दावरचाच काय स्वतःवरचाही विश्वास उडून गेलाय. ज्या ज्या वेळी तुझी आठवण येते त्या त्या वेळी माझा जीव एका जीवघेण्या वेदनेने कासावीस होऊन जातो. व मी जिवंत आहे का मृत आहे हा विचार पडतो. तू माझ्या दुःखात, विरहात होरपळणाऱ्या भावनांचा कधी विचार तरी केलास का? हे वेडं मन दुःखात जळतंय त्याची राख पण होऊन जाईल, पण त्याला अजूनही तुझी प्रेमरूपी छाया पांघरण्याची वेडी आशा मात्र जीवनाच्या अंतापर्यंत तेवत राहील. एखाद्या जळत्या पणतीसमान तू जर मृगजळाच्या मागे धावतोस तर मी माझ्या होरपळलेल्या मनाची तहान भागविण्यासाठी तळमळते.
जर तुला माझ्या जीवनात येऊन निघून जायचे होते तर माझ्या हृदयाची तार छेडण्याचा तुला काय हक्क होता? व आता तर सारे काही विसरून गेलास. अरे वेड्या, खरंच का प्रेमाच्या आठवणीचे ते नाजूक मयूरपंख दिवस विसरता येतात? तू या खोट्या प्रीतीच्या खेळात मला हरवून जिंकलाही असशील, तरीही या वेड्या मनाच्या प्रीतीचा अजूनही पराभव झालेला नाही. ते अजूनही हताश व निराश बनलेलं नाही. हे वेडं मनसुद्धा जाणतंय की तू कधीही या हृदयाचा राजा होऊ शकणार नाहीस. तरीही ते जगतंय, कधी अडखळत तर कधी तळमळत. तेही उद्याच्या आशेवर, फक्त तुझ्यासाठी व तुझ्या प्रेमासाठीच. ज्या हृदयात तुला देवाचं स्थान देऊन तुझ्या मूर्तिमंत रूपाचं पूजन केलं, तो हृदयरूपी देव्हारा तू केव्हाच उद्ध्वस्त केलास. मी तुला प्रेम मागत होते व तू माझ्या हृदयाला डागण्या देण्यात धन्यता मानत होतास. तुझं प्रेम माझ्या नयनातून अश्रुरूपानं वाहतंय व ते जीवनाच्या अंतापर्यंत वाहणार आहे. प्रेम विषारी असतं हे माहीत असूनही तू दिलेलं प्रेमरूपी विष मी पचवलंय व आता तर ते स्मृती बनून माझ्या नसानसात भिनलेलं आहे. ते विष उतरवण्यासाठी तरी तू येशील एवढी आशा बाकी आहे. खरंच तू येशील सगळे पाश तोडून माझ्यासाठी व माझ्या वेड्या प्रेमासाठी. कधी कधी दगडालासुद्धा पाझर फुटतो म्हणतात ना, तुझ्या त्या निर्दयी हृदयाला कधी पाझर फुटेल काय? तुझी आठवण, प्रेम मोरपिसागत हृदयाच्या त्या उद्ध्वस्त झालेल्या देव्हाऱ्यात साठवत तुझी वाट पाहतेय.